Hello, welcome back to my channel. After long time मी म्हणते तर सगळे शॉक झाले मी काय बोलते असं. तर डॅडी लगेच आले. <laughs> तर पप्पांकडून आज पोस्ट बर्थडे पार्टी आहे. आम्ही एवढी दिली त्यांना पार्टी. तर ते म्हणले चला आज माझ्याकडून, मम्मीला पण सुट्टी स्वयंपाकाला, आज माझ्याकडून तुम्हाला पार्टी. अचानक ठरला प्लॅन हा आणि आता आम्ही निघालोय. ह्यांचं सगळ्यांचं आवरलेलं आहे, ह्यांचं सगळ्यांचं आवरलेलं आहे, फक्त माझं राहिलंय. तर मी आता आवरते फटाफट, मला काय 5 मिनटं लागतात. तर मीच गाडी चालवणार आहे. <laughs> तर चलो आवरल्यावर भेटते मी. Bye, Happy birthday daddy.
bye.
Shivaji Maharaj.
तिथं पण आहे. ओके गाईज, आम्ही आलेलो आहे चांगलं आवरून. चांगलं म्हणजे नेहमीचंच आपलं. आणि पप्पांकडून, पप्पा म्हणले जे मागवायचे ते मागवा, मेनू कार्ड दिला आमच्याकडे, जे मागवायचे ते मागवा. आज पप्पा असे दिलदार, म्हणजे असं फ्री झालेत एकदम. बघा,
दिलदार माणूस आहे, देव माणूस.
देव माणूस.
देव माणूस कटाक्षी
आणि दीदी इथं आहे.
देव माणूस आहे, लुटू नका लय मला.
देव माणूस.
पप्पा म्हणले तुम्हाला काय मागवायचे ते मागवा, सेपरेटच्या सगळं सेपरेट सेपरेट मागवा,
आम्ही सगळं मिक्स मागवलं काहीतरी वेगवेगळं.
म्हणजे सगळं टेस्ट करता येईल असं मागवले. आणि छान आहे एन्व्हायरमेंट वगैरे. आम्ही फर्स्ट टाइम आले, ही मम्मी आलेली आहे.
आणि आमच्या माणसाला माणसाला फार आवडतं आमच्या, त्यामुळे तिच्या खुशी खातीर.
दीदी आमची फुडी आहे, फुडी.
हां, नाही सगळ्यांसाठी झालो पण नाही.
माझ्यासाठी आलाय. हिला जास्त मला ह्यांचं ठरलं, मला काहीच माहित नव्हतं ह्यांचा प्लॅन.
हिचं नाव, हिला काय वाटतं की माझं नाव घेतलं मग हिला राग येतो, पण ही जास्त म्हणजे पुढे हायलाईट नाही, आम्ही हायलाईट होऊ.
मला हायलाईट करतात सगळे.
आणि हे तर दोन बसलेत ना हे पुढचे, ते दोघं पण फुडी आहेत.
आम्ही दोघं पण.
आणि ही पण आहे तशी बरं का, सँडविच वगैरे तिला पण लय आवडतं असं काय काय. तर आता बघा लगेच बसली.
आता आकांक्षाच खात नाही आज, आकांक्षाला काही जळण नाही,
हो हां, मी जास्त फुडी नाही आहे एवढी.
तिला तिला घरी तिला असं हातात इथं ठेवायला लागतं.
<laughs> मला पुढं काय पण द्या, मी काय नाही.
तिला सेपरेट म्हणजे तोंडात असं घास घालावा लागतो तेव्हा ते खाते.
हो
कोणाला?
तुला
हिला. हा ठीक आहे.
आळशी खाण्याच्या बाबतीत.
तर चलो आता आलं की तुम्हाला दाखवते. चला बाय.
I begin to. I begin
तर गाईज आता वाजलेले आहेत 11 आणि मी आता झोपायला चालले होते. 3 दिवस झालं मी लवकर झोपते तिकडून आल्यापासून आणि सकाळी लवकर उठते. तर दीदीचं रोज म्हणजे आईस्क्रीम खायचं असतं, म्हणजे ती म्हणते अगं खाऊन झोप खाऊन झोप, पण माझं काय म्हणजे ताकदच नसते माझी खायची पण, कारण की मला खूप झोप लागली असते. आता पण मी बळच 11 म्हणजे आजच जागी आहे ना मी 3 दिवसात ह्या, नाही तर पहिल्या दिवशी 9:30ला झोपले, नंतर 10 10:30 असं आज.
मग तुझ्यामुळे आईस्क्रीम खाता येणार. आणि आम्ही कसं चौघं एकत्रच खातो.
हां, आणि मग दीदी पप्पा म्हणले पटकन ही चालली तर पटकन आहे ना. <laughs> आता पण माझ्या डोळ्यावर आले, पण <laughs> डोळ्यावर आले, पण मी असं केलं
हो घालशील डोळ्यात.
डोळ्यावर डोळे जातील माझे बस.
ही आईस्क्रीम लगेच पिघळती.
आणि फेवरेट आईस्क्रीम आमची परत एकदा आणलेली आहे आम्ही, केसर पिस्ता. तर तुम्हाला दाखवते, दीदी घेते आता डिश मलाई.
तर ह्या मेसकडे जाऊ नका.
आणि हा मस्तपैकी केसर पिस्ता आईस्क्रीम आहे, भारी. प्रत्येक घासा घासात पिस्त्याचा तुकडा आहे.
रॉयल आईस्क्रीम आहे.
बघ प्राइस काय ह्याची?
195.
म्हणजे 200ला आहे. तर आम्ही दुपारी एक आईस्क्रीम खाल्ली, मटका ना, मटकामध्ये होती.
ते बदाम कोकोनट फ्लेवर आहे त्याचा.
हां, बदाम कोकोनट फ्लेवर, बरोबर, कोकोनटचा होता त्याच्यात फ्लेवर. आणि आज आम्ही मस्त बाहेर खाऊन आलोय, खूप छान वाटलं. आणि एक अजून एक सरप्राईज पण आहे, तुम्हाला लवकरच ते बघायला भेटणार आहे.
कुठलं? हां,
तर <laughs> खरंच खूप आम्ही एक्सायटेड आणि हॅपी आहे.
एक्सायटेड.
तर लवकरच ते बघायला भेटेल, काय सांगणार नाही मी त्याचं काय. तर चलो आता आम्ही आईस्क्रीम खाते आणि उद्या दीदी कंटिन्यू करत व्लॉग. तर आता लास्ट व्लॉग कधी केलता? आईस्क्रीमच्या वेळेस का दीदी?
हा, आईस्क्रीम.
हो, तर परवा केलता I think, परवा नाही 2 दिवस झाले.
2 दिवस काल. हा, 2 दिवस झाले.
तर आता आले आमच्याकडे आजी आजोबा आमचे, पप्पांचे मम्मी पप्पा. तर दीदी करते भजी, म्हणजे इकडे आले की आमचं चालूच असतं, मग त्यांना काय खाऊ वाटतंय ते. तर दीदी करते कांदा भजी, तुम्हाला मी दाखवते. पीठ मस्त झालेलं आहे, एक नंबर, मला चाटायला पण छान वाटणार आहे.
एक नंबर झालं.
आणि तुम्हाला दाखवते मी पीठ. तर ही टाकते तांदळाचं पीठ आता बास.
कारण असं कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं.
हां, हे चाटायला.
हे पूर्ण चाटून पुसून एकदम ओके करते. आम्हाला घासायची पण गरज लागत नाही, एवढं ती चांगलं चाटते त्याला.
एवढं काय नाही आहे की मी काय तिला चाट पार धुवून देते पार भांडं चाटून, तसं नाही आहे काय.
तसंच आहे काहीतरी.
कारण की परत तुम्ही धुत नाही का मग माझं भांडं चाटले ना.
तिथून आपण जास्त कष्ट पडत नाहीत असं बोलायचंय मला. आता मला थोडंसं पाणी दे.
ओवा घालला मी तर गार लागलं मला पाणी.
हा, एवढं नाही ग, एकदम क्लीन विदाऊट पाण्याचं मळलंय मी आज पीठ, इतकं सुंदर झालंय.
मी काय टाकत नाहीये.
फक्त थोडंसं टाकणार आहे. ओके, गुड मॉर्निंग नाही झालेली, गुड आफ्टरनून झालेली आहे.
12च्या आत पूजा करते आम्ही.
तर पप्पा बोलले आम्हाला की आमच्याकडे म्हणजे रामाची मूर्ती नाही आहे किंवा रामाचा फोटो पण नाही आहे, पण पप्पांना आमच्या आठवलं की गजानन महाराजांच्या फोटोमध्ये एक छोटासा रामाचा फोटो आहे. ते फुल साईडला घेतेस का गं थोडंसं? हां, तर इथे राम, जय श्रीराम आहे तिथे, <laughs> श्रीराम आहे तिथे आणि खाली पिंड पण आहे. तर मग आमच्याकडे नाही आहे, तर आम्ही आपलं असं केलं की ह्या फोटोला हार घातला, फुलं वगैरे वाहतो आणि गोडाचा नैवेद्य दाखवतो. म्हणजे आजची रामनवमी साजरी केल्यासारखी वाटेल आपल्याला. आणि मम्मी पप्पा पण बाहेर गेलेत रामाच्या मंदिरात, ते पाया वगैरे पडून येतील. तोपर्यंत आम्ही सगळा स्वयंपाक उरकून ठेवलेला आहे. आता फक्त राहिले मॅडमचं काम, भाजी करणार आहे मॅडम दोडक्याची.
भाजी
तर अशी आम्ही पूजा केली आहे आणि पप्पांनी सांगितलं होतं 12च्या आत पूजा करा, तर आमची आता पूजा झालेली आहे.
आता संडे आज, त्यामुळे जरा नाही का लेट लेट पण करते आता मी.
आणि आमच्या घरी आजी आजोबा पण आलेले आहेत. आजोबा बसलेत निवांत वर जाऊन, आजी पण गेली रामाच्या मंदिरात आणि आम्ही दोघे काम करतोय घरात.
आम्ही संध्याकाळी जाणार. ऐक ना, काडीपेटी. तर अशी आम्ही पूजा केलेली आहे. आणि हे बघा आपले श्रीराम. आणि मस्त पूजा झाली. आता 12 वाजलेत. जन्म झालाय रामाचा आणि आजची पूजा.
आणि मागच्या वर्षी आम्ही तिकडे होतो.
हां, तिकडे होतो चिंचवडला, पण जाऊ शकलो नाही आम्ही.
नाही, मी गेले ना,
हां, दीदी गेलती, मी नाही जाऊ शकले.
मी ऑफिसला जाता जाता जाऊन आले, पाया पडून आले.
आणि मस्त फ्रेश वाटते आता.
आमच्या एरियात किती मोठं रामाचं मंदिर होतं.
मस्त. सकाळीच आम्ही फोटो बघत होते रामाचे. आणि चलो आता दीदी काय करते बाई, दीदीने पोळ्या केल्यात.
अगे हे पाव होता.
मी आता भाजीचं आहे ना वाटण करून ठेवलेलं आहे. म्हणजे वाटण म्हणजे मसाला भाजीचा. ह्यात टाकले शेंगदाणे, लसूण, परत काय टाकले तेल, तिखट, कोथिंबीर, कांदा.
मी आता वरण करणार आहे. तू हा कांदा वापरू शकते.
कांदा आहे मला. आता मी पटकन भाजी करून घेते दोडक्याची.
ओके, काय मसाला दिसतोय मस्तपैकी. भरलेल्या दोडक्यांची भाजीची रेसिपी.
खूप दिवसांनी केली मी दोडक्याची भाजी.
ह्या मसाल्यामध्ये काय काय टाकले सांग.
शेंगदाणा, लसूण, तिखट, खोबरं थोडंसं, कोथिंबीर आणि वरून बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे.
कच्चा ठेवलाय तो.
कच्चा. आणि हे असं भरून आहे ना,
आणि दोडके असे चिरलेत.
एकदम म्हणजे एवढं मोठं नाही चिरले साईज.
हे बघा, असे मध्ये आपल्याला सारण भरता येईल एवढे असे चिरायचे आणि हे असे तेलात डायरेक्ट सोडून द्यायचे.
फ्राय करायचं पहिले.
तर गाईज, एक शॉकिंग न्यूज आहे. माझ्या मम्मीच्या मानेला गॅप पडला इथे. तर तिला सांगितलंय की ते वजन लावायचं असतं मानेला. तर ते कोणाला माहिती असेल नसेल माहिती, पण ते मानेला असं पट्टा असतो आणि खाली वजन असतं. तर ते असं वजन जेवढं होईल तेवढं असं मान होऊन आपली इथं बरोबर जे जिथं गॅप पडलाय ते भरून निघायची शक्यता म्हणजे 90% असते. तर पप्पा आणि मम्मी रोज सकाळी 9 ते 10 किंवा 10 ते 11 वाजेपर्यंत जातात वजन लावायला. तिला ते कंटिन्यू आठवडाभर करायला लावलेलं आहे त्यांनी. तर ते बोलले काहीतरी सुधारणा होईल. तर आता आम्ही तेच करतोय. आता 2-3 दिवस झाले तिला कंटिन्यू हे करतोय. आणि त्याच्यामध्ये असा गॅप पडून नाही द्यायचा, म्हणजे आज गेले उद्या नाही गेलं परवा गेलं असं नाही करायचं, तर ते कंटिन्यू जायचंय. म्हणून मग तसं तिला वजन लावतोय. आणि त्यानिमित्ताने आमच्या घरी आजी आजोबा पण आलेत की मम्मीला पण त्रास होत होता आत्ता, म्हणून ते पण बघायला आलेत आजी आजोबा. आणि तुम्हाला तो व्हिडिओ पण बघायला मिळेल वजन लावलेला, म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी की वजन
आणि मम्मीला असं दुखत होतं ना वजन लावताना, तर म्हणून पप्पांनी आपलं तिला नाही का व्हिडिओ, हा आणि व्हिडिओ तिला काढला की जरा ती हे होईल ना, हसल वगैरे.
म्हणजे आम्हाला दाखवण्यासाठी <laughs> आणि पप्पांनी म्हणजे तिथं कसं वजन लावले किंवा काय हे दाखवण्यासाठी पण व्हिडिओ काढला आमच्यासाठी की बघा मम्मीला असं असं वजन लावलेलं आहे. तर ही क्लिप आम्ही टाकतो पुढे, तुम्ही पण बघा. आणि कोणाला जर असं मानेत गॅप किंवा काय असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्की ते करून बघा ट्राय. म्हणजे आहे त्याचे 90% तरी चान्सेस आहेत चांगले. तर तुम्हाला आम्ही नंतर अपडेट देऊच की कसं काय फरक पडतोय मम्मीला. आणि मम्मी आम्ही आत्ता ह्याला गेलतो मेहर रिट्रीटला, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांनी ब्लॉग बघितलेत. आणि माझ्या मम्मी आणि मम्मीला हे मानेचं दुखणं आधीपासूनच आहे. पण त्या दिवशी काय झालं, जेव्हा स्लायडिंगवरून येताना मम्मीच्या एकदम इथं धक्का लागला, म्हणजे ती स्लायडिंग अशी अशी होती नागमोडी, तर एकदम इथं हे बसला मम्मीला हिसका बसला, <laughs> त्याच्यामुळं अजून जास्त दुखायला लागलं. आणि त्यांनी सांगितलं होतं असे हात ठेवून जावा स्लायडिंगवरून, आणि मम्मीने हात सोडले होते, त्याच्यामुळे एकदम इकडं धक्का बसला. तर तिच्या इथं सगळं दुखून दुखू दुखू सुरू झालं होतं.
ती नव्हती जात पण पप्पांनी बळच तिला पाठवलं.
बळ पप्पांनी बळ तिला पाठवलं वरती आणि तिला हे नाही करता आलं, ते एकदम स्लायडिंग आहे ना, खाली पाण्याने एकदम फास्टमध्ये येतं, तर तिच्या एका साईडला इथं जोरात लागलं आणि मी ते नेमकं वरून बघितलं, ती अशी अशी होती म्हणून दिसत होते वरून, म्हटलं हिला बहुतेक लागलेलं दिसतंय. तर तो तिला हिसका बसला तेव्हा नाही कळला, पण तो घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी जरा जाणवायला लागलं, मग दवाखान्यात नेलं आणि मग लगेच वजन लावून टाकले. तर हे सांगायचं होतं फक्त, बाकी काही नाही अपडेट.
ट्रिप नंतर.
<laughs> ट्रिप नंतर झालं हे, त्याच्यामुळे दवाखान्यात जावं लागलं. आणि ते तिची पण चुकी नाही आहे, ती स्लायडिंग जी होती ना घसरगुंडी, ती अशी नागमोडी होती, तर ते नागमोडी पाण्यात एकदम गेलं की इकडं गेली ती, धक्का बसला इथं जोरात असा. तर चला आता आम्ही आवरतो पटपट, झालंय सगळं, पप्पा पण येतील आता अर्धा एक तासामध्ये. तर चलो बाय. ओके, आणि आता बघा ही दोडक्याची भाजी तुम्ही बघू शकता. आणि दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्या पण आकांक्षाने साईडला काढून ठेवल्यात, ती बहुतेक ते चटणी करणार आहे. आणि आता हे झाकून ठेवलं आकांक्षाने, होईलच लवकर भाजी.
हो, थोड्या वेळ वाफलून देणार आणि मग त्यात पाणी टाकणार.
चलो. हॅलो, मी आहे आज कोणासोबत? अण्णा इडली,
इडली खायला या.
अण्णा इडलीवाले सोबत. आज आमच्या घरी आहे इडली, पण इडली अशी आहे की आम्ही
आणि म्हणजे माझं नाव अण्णा आणि मी इडली करून अण्णा इडली.
येस, आणि आज आमच्या घरी रेडीमेड इडली आहे, म्हणजे रेडीमेड पीठ आहे, कारण आम्ही डायरेक्ट पीठ आणले.
अचानक प्लॅन ठरला,
आणि ही बघा ही येडीपुरी.
ती आली वेळात वेळ काढून.
तर आम्ही करतोय आज idli.
आणि पप्पांच्या हातची चटणी आहे.
It's not Sunday, it's Monday.
Monday.
Monday फंडे.
Monday पण फंडे असू शकतो है ना बाप्पा? असं नाही की असं काय नाही की संडेच फंडे असतो, आमचा मंडे आणि ऑल डे फंडे असतात.
त्याला काय रोज तसं काय नाही, संडेलाच खावा असं नाही.
तर हा ब्लॉग सोमवार आहे, आज कंटिन्यू होत आहे. तर आम्ही करतो इडली आणि
आणि कालची भाजी लय मस्त झाली.
दोडक्याची.
हा एक नंबर.
आणि ही आजी माझी.
आजी पण आली आहे. आजी काय म्हणायचंय तुला, काहीतरी बोल.
वा.
काय म्हणायचं करताय तुम्ही इडल्या?
हा, आजीसाठी खास इडली आणि आजोबांना इडली आवडती म्हणून करतोय.
हा
आणि पप्पांनी चटणी केली आहे ना पप्पा? आजीनी आमचे सगळे काल ब्लॉग बघितले, तिला आवडले. <laughs> काय म्हणायचं पप्पा?
एकदम ओके.
येस. तर आता आज इडली तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते कसं काय आम्ही आता इडलीचं हे करतोय आणि बघायला मिळेल. आणि चटणी फक्त ह्यांच्या हातचीच, त्याच्यामुळं त्यांनाच करायला लावतो आम्ही इडली, हे चटणी. <laughs> काय म्हणायचं आजी?
काय नाही, चांगलं करताय तुम्ही व्यवस्थित.
आजी बोलत नाही आमची, अशी मोबाईलमध्ये अशी बोलती.
हां, तेच की काय बोलणार, काय बोलणार नाही.
<laughs> तर चला पप्पा.
बाय.
ओके गाईज, नेक्स्ट डे कधी काय माहिती, कधीचा लॉग लास्टचा आहे काय माहिती. हा कालच की आजी होती तेव्हा.
आठवडा वीक ब्लॉग आहे हा, वीक ब्लॉग.
आता ते गेलेत आणि मम्मी गेली बैठकीला, पप्पा गेलेत बाहेर पूजेला, आम्ही दोघीच आहे. आणि ही अजून पारुशी आहे, माझी अंघोळ झाली पण वाढत नसली तरी माझी अंघोळ झालेली आहे.
आणि आम्ही काय आणलेला आहे नवीन तवा. आमचं खूप दिवसापासून चाललंय तवा घ्यायचा.
आणि मला तर आहे ना असं विश्वासच बसत नाही, हा एवढा महाग तवा आहे, तवा महाग झालाय, मला विश्वास नाही बसत आहे. खरं आहे ते किती महाग झालेत ना तवे पण.
वाव, किती मस्त वाटतंय. हा जर्मल तवा आहे हा, पण आमच्याकडे जर्मलचा तवा आहे.
आणि
त्याचा घेण्यामागं खूप मोठं कारण आहे.
तर त्याला खूप घासायला लागतं.
आम्ही म्हणजे एवढी इन्व्हेस्टमेंट का केली आहे तव्यामध्ये, कारण <laughs> दोन तवे आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे जर्मलचे तवे लगेच काळे होतात किंवा त्यात भाकरी जरी केली तरी काळे होतात आणि जास्त वेळ पोळ्या पण केल्या तरी काळे होतात.
10,000.
तर मग आणि ते मम्मी आमची त्या जर्मलच्या तव्याला एक बी डाग ठेवत नाही, एवढी ती घासती आणि तिचा हात दुखतो परत इथं. मग त्यासाठी पप्पांना म्हटलं जाऊ दे पप्पा, आपण सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट करू, ते म्हणजे आपण चांगला तवाच घेऊ. मग आता आम्ही काळ्या कलरचा तवा आणलाय.
आणि हिच्यामुळं तवे घाण होतात. ही असं मोठा गॅस करून पोळ्या करते ना.
पोळ्यांना मोठाच गॅस लागतो, बारीक गॅस केला की पोळ्या कडक होतात.
हा पण ते जळतं ना, काय म्हणतात त्याला,
माझ्या ते जर्मलचा तवा हे किती घसरतात अक्षरशः पोळ्या ह्याच्यावरून. उद्घाटन केलंय आम्ही सकाळ सकाळ. आता मम्मी येते.
त्याला लाकडी उलटणं पाहिजे पण ना, नाही तर ते असं नाही का नॉनस्टिक आहे ना ते.
मम्मी असं वरती घे, वरूनच करते.
आणि तेल पण बघ ना चिटकतच नाही, विदाऊट तेल बनव जरा पोळ्या आता.
तेल पण चिटकत नाहीये खाली, नॉनस्टिक आहे,
तेल पण चिटकत नाहीये बघ ना. दाखवते मी तुम्हाला, दाखवते मी, वेट.
पण ते यूज करून होईल मला असं वाटतं. अशी घसरते पोळी बघा.
आणि तेल पण बघ ना त्याला चिटकलं म्हणजे असं नाही का.
आणि मी जे पोळीला तेल लावलंय ना तेवढंच लागलेलं आहे आणि एक्स्ट्रा बघा खाली तेल दिसतंय.
आणि ह्याला धरायला हा गरम नाही होते, बरं नशीब, नाही तर मी म्हणलं तर चटका बसतोय. तर आपण असं
हे हळू
असं करून उलट शकतो.
असं करून आपण यांच्या डोक्यात घालू शकतो आपण.
हा
तर आमची ही मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला कशी वाटली आणि ही फायदेशीर आहे म्हणून, नाही तर तो आमचा तवा बघा इतका काळा काळा कुठं झालाय, कुठे गेलाय काय माहित तवा तो.
होतो, घासला असेल आता मम्मीने.
आणि ब्लेडने घासती माझी मम्मी आणि एक पण डाग ठेवत नाही.
हो
तर अशा तुझी नजर लागली यार Aakanksha, काय तू आली आणि माझ्या पोळ्या खराब व्हायला लागल्या.
कुछ भी.
आणि मस्त झाल्या पोळ्या. तर पहिलंच आहे, अजून मला असं वाटतंय ते यूज करून करून होतील, म्हणजे सवय होईल, गेलं ते.
गेलं तेल, थोडंसं राहिले.
आम्ही अशी काल शॉपिंग करून आलेलो आहोत
तर आम्ही ना काय म्हणताला मॅगी खाल्ली नाश्त्याला. आणि मम्मीला आता जायचंय वजन लावायला, मानेला वजन.
आणि पप्पांनी काल बल्लाळेश्वरला गेलतो महादेवाला सोमवारी.
तिथून आम्ही गेलो शॉपिंगला पप्पा आणि मी. तर ते काय काय अरे भाई, तर ते काय काय घेतलंय ते तुम्हाला आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू की आम्ही काय काय शॉपिंग करून आलोय ते.
ते तुम्हाला असं भरपूर दिसलं असणार आहे असं लांबमध्ये, पण लवकरच दाखवेल.
पण पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल हॉल की आम्ही काय घेऊन आलोय. एकाच दुकानातून घेऊन आलोय पण सगळं तवा.
एक तर दिसलं तुम्हाला, हा एक तर दिसलं तुम्हाला, तर दुसरं तिसरं तिसरं छोटी
अशी आम्ही छोटी छोटी मोठी शॉपिंग फक्त करून आलो. 4 गोष्टी घेतल्या, 4 गोष्टी.
गाईज खूप मोठी गोष्ट.
एक आज येणार आहे आमची डिलिव्हरी येणार आहे आज.
हा गाई छोटी गोष्ट म्हणते ही, म्हणजे किती श्रीमंत आहे दीदी आमची.
छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी येणार आहेत, पण त्या आम्हाला खूप दिवसापासून घ्यायच्या होत्या.
हो आणि आम्ही खूप खुश आहे. अशाच वस्तू आमच्या घरात येत राहावं.
अजून एक छोटी गोष्ट, अजून एक छोटी गोष्ट येणार आहे, ती लवकरच येईल.
टचवूड.
कुठली
काय
तुला माहिती?
काय येईल?
छोटी गोष्ट, ती खूप छोटी आहे.
हा ती तर खूपच छोटी आहे. तर लवकरच आमचं
प्लॅन आहे.
अब तू देख भाई, अब तू देख, काय अब तू देख.
आम्ही आकांक्षा घेणार आहे.
माहीत
आकांक्षा तिच्या बर्थडेला स्वतःलाच गिफ्ट घेणार आहे. छोटी गोष्ट
बर्थडेला, बर्थडेला
लवकर होऊ शकतं, बघू आता,
दीदी बर्थडे 4 महिने अजून बर्थडेला. मी आत्ताच ह्याच पुढच्याच महिन्यात घेणार आहे. आणि मम्मीला पण आम्ही गिफ्ट देणार आहे.
बघू, तुम्हाला दाखवूच आम्ही.
मम्मीच्या बर्थडेला झाला नाही एवढ्या लवकर होणार, झालं तर उद्या पण होईल.
नाही सांगता येत नाही, पण बघू. पण आहे प्लॅन, प्लॅन आहे.
हां तर तुम्ही प्रे करा की आमचा प्लॅन सक्सेसफुल व्हावा चांगल्या मनाने.
आम्ही सांगत नाही ते. मनाने मनाने.
मनाने. तर गाईज
आई पोळी अशी एकदम अशी तरंगती माझी.
घसरते बाई, ते कच्च्या राहायच्या नाही इकडे तिकडे नुसते. तर चला गाईज आम्ही ना आता मी माझं काम करत बसते आणि मी तू आज एडिट कर सगळे, चल.
हा ब्लॉग एंड कर. हो, तो नाही, हा वाला.
हा पण तू 3 लॉग एडिट करून टाक आज, तेच ते 2-3.
3 नाही, 2च आहे.
आणि चल आता मम्मी येईल. मी तर खूप चिपकू झाले, काय करणार यार, घरीच आहे तर मी सारखं कुठे डोकं धुवायचं. एक तर 4 केसच राहिलेत मला. हे खरंच माझे केस खूप बारीक दिसतात तिथं ना, मला भोवरा आहे ना त्यामुळे. शी बाय दिसते काय माहिती, मला भोवरा आहे ना खूपच हे झालं आता मोठा. तर काय घेतले तुम्हाला दाखवते मी. आम्ही केलेले आहे शॉपिंग, आम्ही नाही दीदीन पप्पांनी, तिने मागच्या व्लॉगमध्ये सांगितले की भरपूर शॉपिंग केलेली आहे. तर काय शॉपिंग केली अजून एक तुम्हाला दाखवते, तिकडे येते आणि इथं काय आहे ते दाखवते. वेट, आमच्याकडे गेलेली आहे लाईट, लाईट गेली आमच्याकडं, कूलर आला आणि लाईट गेली, तर आहे कूलर. आणि दीदी गेली ती पप्पांबरोबर, तर तिथला तो मुलगा आला पप्पांबरोबर. दीदीला काय नाही गेले, लाईट गेली यार. इतकं गरम होतं ना जबरदस्त, उन्हाळ्याचं खूप अवघड आहे लोड शेडिंगमुळे.
लोक असे बघत जातात ना, मी काही बोलले तरी. आणि माझी मम्मी आज सकाळपासून मला एवढी ओरडते, माझा आवाज मोठा आहे म्हणून. काय करू मी? ए मम्मी, तू काय करते मम्मी? मला ते कूलर काढायचं होतं ग. नको बाई, मी उगाच ना काढल कूलर. तर हा कुठला कूलर आहे माहित नाही मला ह्याचं काय, पण MC जॉयचं कॉय कंपनी नाही माहिती मला, प्रोनाऊन्स नाही येते मला, पण चांगलं आहे, मोठा आहे, खूप जास्त मोठा आहे. तुम्हाला दाखवते, खूप जास्त मोठा आहे. कूलर आणलाय. आणि मी तोपर्यंत तेच तोपर्यंत माझ्या मदतीला तोपर्यंत दुसरं गिफ्ट दाखवते. गिफ्ट वस्तू. HPचा लॅपटॉप घेतलेला आहे मानसी टोले यांना. मला तर आहे, माझ्या ते चालू आहे वर्क त्याच्यावर, पण हिला घेतलेला आहे कारण की माझ्याकडून लॅपटॉप सुटत नाही हातातून, त्यामुळं. आणि मी इथं लॅपटॉप कशासाठी आणला असेल, पण HPचा मस्त लॅपटॉप आहे, एकदम मॉडेल एक नंबर आहे, मला खूप आवडलं आणि एकदम स्मूथ आहे. मी आज यूज केला आहे जरा थोड्या वेळ, आणि मस्त लॅपटॉप आहे, मला तर खूप जास्त आवडला. माझा लिनिओचा आहे, मी यूज करते तो, आणि हा ह्याचा आहे HPचा. आता तो व्हिडिओ बघल ती तर कसं म्हणाल, कसं हाताळती लॅपटॉप, मस्त आहे. आणि मी तुम्हाला हे दाखवते, माझं काम हे करू दे पहिले. लव your life, मस्त आहे. टचवूड सगळ्या अशाच वस्तू येऊ दे फटाफट आमच्या घरात, मस्त मस्त. आता ही नको यायला परत. आणि हे दाखवते लॉक स्क्रीन राधाकृष्णाचं ठेवलं आहे, मस्त आहे ना. तर लॅपटॉप बंद करते कारण की आहे ना लाईट नाही आहे आमच्या घरात, तर लॅपटॉप दोन्ही पण माझे चार्जिंग नाही आहे माझ्या, एक तर शटडाऊन झालं आहे, फार ऑफ झालं आणि एक हे नाही आहे. तर हे कधी यायचं मम्मी, झालं का हे ओपन करून? आणि कूलर कुठे ठेवणार आता, हा मोठा प्रश्न आहे. आमच्या घरात जागा कमी आहे, नाही आहे, आहे जागा, भरपूर जागा आहे, लवकरच वस्तू येणार आहे. आमच्या मम्मीला आहे ना, मम्मी आमची खिलाफ होती ह्या वस्तूसाठी, पण पप्पांचं खूप वर्ष झालेलं चाललेलं की घेऊ आपण, घेऊ आपण कूलर, कारण की खूप जास्त गरम होतं उन्हाळ्याचं, तुम्हाला तर माहिती आहे.
मला वाटलं लाईट आली. तर खूप जास्त गरम होतं म्हणून हे गरजच आहे काळाची. AC नाही आवडत आम्हाला, पण कूलर आवडतो. आणि ह्याचा विदाऊट व्हॉइस म्हणजे आवाज नाही येत, त्यामुळं चांगलं आहे. नाहीतर ते सारखा आवाज म्हणजे खूप घाण येतो. आणि मस्त आहे. आता मला ह्याची सिस्टीम आहे ना जाणून घेतली पाहिजे कशी आहे तिकडनं, कारण की तीच गेली होती काल आणायला. फक्त आमचा कूलर राहिला होता, बाकी वस्तू आणल्या होत्या आम्ही. एक वस्तू नाही दाखवणार. आणि मागच्या लॉगमध्ये पण सांगितलं तिने का ह्या लॉगमध्ये काय माहिती मला कसा लॉग आहे, पण तिने तवा दाखवला असेल तुम्हाला. मम्मीसाठी आम्ही तवा घेतला होता. झालं का? चल.
आणि ह्याचं नाव आमचं पांढरे. ह्याचं नाव आम्ही ठेवलंय पांढरे.